आत्मा मालिक इंग्लिश मिडियम गुरुकुल येवला येथे विज्ञान प्रदर्शन उत्साहात साजरे. येवला येथील आत्मा मालिक इंग्लिश मीडियम गुरुकुलात विज्ञान प्रदर्शनाचे उद्घाटन अध्यक्ष हनुमंत भोंगळे यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी हेमंत शाह, परीक्षक राहुल नरोडे, चरणदासजी महाराज, सेवादास महाराज उपस्थित होते. नर्सरी ते नववी पर्यंतच्या एकशे सत्तर विद्यार्थ्यांनी विज्ञान प्रदर्शनात सहभाग घेतला होता. त्यापैकी के जी सेक्शनचे पंचवीस प्रोजेक्ट तर पहिली ते नववीचे ऐंशी प्रोजेक्ट असे एकूण एकशे पाच प्रोजेक्ट सहित विज्ञान प्रदर्शन दिन अनोख्या पद्धतीने साजरा झाला. त्यामध्ये विद्यार्थ्यांनी वेगवेगळ्या प्रकारचे प्रोजेक्ट बनवले होते. Volcano water project, solar system, water cycle, rain water harvesting, microscope, phases of moon, water purification, waste management, road signal, cooler, working of heart, laser security alarm, management experiment तसेच के जी सेक्शनचे parts of body, parts of plant, Chandrayaan तीन अशा वेगवेगळ्या प्रोजेक्टनी संपूर्ण गुरुकुल विज्ञानमय झाले होते. विज्ञान प्रदर्शनात विद्यार्थ्यांनी अतिशय उत्स्फूर्त सहभाग दाखविला. हनुमंत भोंगळे यांनी आपल्या मनोगतातून सर्व विद्यार्थ्यांचे कौतुक केले. या विद्यार्थ्यांपैकी काही विद्यार्थी नक्की सायंटिस्ट होतील असे ते म्हणाले. तसेच प्रतिभा आघाव, सुप्रिया दुसाने, प्रवीण कासार, अंजली उपासे, प्राजक्ता खोकले, सीमा जाधव या पालकांनी देखील सर्व विद्यार्थ्यांचे कौतुक केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अनुराधा जोरी यांनी केले, तर आभार प्राचार्य कापसे सर यांनी मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी विज्ञान शिक्षिका मनीषा कुमकर, वैष्णवी गायकवाड, गणित शिक्षिका मोनाली सोनवणे तसेच प्राचार्य, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांचे मोलाचे सहकार्य लाभले.
ती काही विज्ञानामध्ये म्हणजे डॉक्टरने म्हणजे जी माहिती सांगावी ती काही मुले नववीतली आहेत, काही आठवीतली मुलं अशी आहेत की त्यांनी आपल्या रोड ऍक्सिडेंट, सर्कल, कुरल या सगळ्या ज्या बाबी आहेत या अत्यंत चांगल्या पद्धतीने मांडल्या की ज्या पोलिसांना सुद्धा लवकर त्यांच्या ध्यानात येणार नाहीत, परंतु तुमच्या ध्यानी आलेल्या आहेत. या कल्पना आणि तुम्ही जे प्रोजेक्ट केलेले आहेत ते निश्चित तुमच्यातील काही लोक.
मूळव्याध, भगंदर, फिशर तपासणी व उपचार मार्गदर्शन केंद्र. ठिकाण अश्विन रुरल आयुर्वेद कॉलेज, मांचिल, आश्वी, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. वार सोमवार ते गुरुवार, वेळ सकाळी नऊ ते दुपारी बारा पर्यंत.
संपर्क doctor Khandijod S G, mobile number एकोणनव्वद पंच्याहत्तर अठ्ठ्याहत्तर शून्य आठ अठ्ठेचाळीस येथे संपर्क साधावा. तसेच दर शनिवार रविवार दुपारी तीन ते सहा साई कॉम्प्लेक्स, काळेनगर, जिओ पेट्रोल पंपाजवळ, निघोज, तालुका राहता, जिल्हा अहिल्यानगर. नाव नोंदणीसाठी सेनेक्स फार्मा, काळेनगर येथे संपर्क साधावा. मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी शून्य आठ शून्य शून्य एकशे अठ्ठावीस. अधिक माहितीसाठी संपर्क doctor Khandijod S G, mobile number एकोणनव्वद पंच्याहत्तर अठ्ठ्याहत्तर शून्य आठ अठ्ठेचाळीस यांच्याशी संपर्क साधावा.